मी नाही. किती गाव.
मम्मी, मला भूक लागली.
खा ना कोबून भाकर, अशी काय करते मला तेच कळत नाही तुझं. भाकर आहे, कालवण आहे, मिरची आहे, घ्यायची खायची. आता तिचं मी नसलं तर बरं हाताने घेऊन खाते, मी असले का मम्मी मला भूक लागली.
मम्मी, मला असं करायचं.
जा कधी बदल ना.
होय. या. बकराला बाबा.
काय?
थोडंच झालं.
लाईव्हलाच नाही येणार कोणी पाहिजे.
का बरं?
नाही येणार कोणी.
नाही होते ना, काय थोडं आहे का?
हो, खसक्यात भांडी घासून आणि
तेव्हा आणि पोरे का मग? कोणी लाईक केलं एक?
लाईव्हला.
हम्म.
हे मामाच्या फोनवरून करायचं का?
अरे चकुले, थोडा कांदा काप ना.
काय?
कांदा काप ना. कांदा काप ना, कांदा मला नको.
थांबा.
गौरी मी साई देवकोट देवकोट. जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. धन्यवाद धन्यवाद संतोष दादा.
घे ना.
कसे आहात तुम्ही? पाऊस काय म्हणतोय? काय झालं गौरी, का हसते? <laughs> तशीच असते. त्या भाऊच्या पोरी इथं त्यांच्या घरी आले ना मी, त्याच्यामुळे.
इथं चल. आता मी येणार आहे लाईव्हला.
गौरी आहे ना? हां, गौरी पण होती आणि पायल पण होती. शकू आहे, दोघी तिघी जणी आहेत त्या.
तुमच्या फोन डेटा चालू
पाऊस काय म्हणतोय मुंबईला? पाऊस आहे का पाऊस? आमच्याकडे आहे, बकरं कोंडलेत आता थोडासा वर आहे.
थोडं काप. बारीक काप, लई लोक आता लगेच काप.
थांब लाईव्ह.
बोला पटपट, लाईक करा, कमेंट्स करा सर्वांनी. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा.
लाईक आलाय असं कर ना, वाटलं का एक लाईक आणि कॅन्डी.
आमच्याकडे पाऊस नाही पडत. मी तुमच्याकडे पाठवून दिला आहे तुम्हाला पाणी, बस झालं का? आमच्याकडे पाठवून द्या. हो, आम्हाला पाणी बस झालं, लय झालं बाबा. पर वडे येईन ओली पारे ना वडे नाली एक झाली संतोषाला.
आई, आम्ही एक लाईक केला.
तुमची सकाळी आठवण काढली होती यांनी. त्या गाडीवाल्याला विचारित होते, माझ्या मित्राला एक गोण पाठवायची आहे, नेशान का तेवढी गोण, असे विचारित होते त्या गाडीवाल्याला सकाळी. तो म्हटला नेईन ना. ते म्हटले माझ्या मित्राला गोण पाठवायची कांद्याची, माझी एक गोण नेशान का मुंबईला, असं म्हणत होते त्या गाडीवाल्याला. भावाच्या घरी आले मी, तिथंच बकरं कोंडलं बघा एक थोडंसं. वहिनी तुम्ही काय बोलतात, आवाज येत नाही बरोबर. हाय हाय, आवाज नाही येत का? नमस्कार वहिनी साहेब. नमस्कार अर्चुताई, आत्ताच तुम्हाला कमेंट केली होती मी.
आमचं मेसेज झाली.
हां, म्हटलं आता लाईव्ह पण नाही घेत पावसामुळं.
मराठी चॅट कर ना.
गाडीवाल्याबद्दल काहीतरी बोललात तेवढं समजलं, पण काय बोललात ते नाही समजलं.
नाही.
ते त्या गाडीवाल्याला विचारत होते का माझ्या मित्राला एक गोण पाठवायची मुंबईला, नेशाल का एक गोण?
इमोजीस पाठवत राहावं लागेल.
हाय नमस्कार किसन दादा, रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. आवाज येतोय इकडं, तिकडं हो ना बाळा,
ठीक आहे ना.
आवाज येतोय त्याच्यात.
आवाज येतो
अर्चुताई तुमची उसळाची हे बघितलं, तुमच्याकडे पण दोन डॉग आहे का अर्चुताई? रामकृष्ण हरी किसन दादा, कशा आहात तुम्ही? मी आता कमेंट टाकली होती तुम्हाला, आज टाकली आणि म्हटलं चला लाईव्ह घ्यावा थोडा वेळ, कारण मना पण बकरं कोंडलेत लवकर, स्वयंपाक बी पायल करती. मग आता काय बघा ही पायल आहे अर्चुताई, बघितले का? मग काय बोलतात तो गाडीवाला, तो म्हटला नीन म्हटला मी, पण म्हटला जिथं मी आहे तिथं यावं लागेल न्यायला. ते म्हटले हा मी सांगतो ॲड्रेस. तो म्हटला नीन नीन. अर्चुताई बोला हो. दादा काय म्हणतोय पाऊस? किसन दादा पाऊस काय म्हणतोय?
हे वलन काय दाखव.
आवाज जातोय बरं का आपला.
आपला पण जातोय का?
हा, मग काय आपण ते ऐकत.
जाम पाऊस आहे. हो, इकडे पण लई पाऊस आहे किसन दादा, लई पाऊस.
दिसत सुद्धा आपण त्यांना.
त्यामुळं तर जमलं पण नाही तुमच्याकडं. कांद्याच्या आरणी पण वावरात आहे दोन.
दिसत नाही दिसत आता नाही.
लई टेन्शन झाले.
आपल्या
बकऱ्यांची धावपळ, कांदे वावरात, सगळाच प्रॉब्लेम झालाय.
मग तेव्हा दिसत मला ऐकायला का?
त्यामुळं नाही आले तुमच्याकडं पण ते.
याचा व्हिडिओ कॉल
करा ना त्यावरून कमेंट.
कांदा तू वाचतच नाही आमच्याकडे.
वाचले होते, हाय मी म्हटले होते ना.
मग आवाज जातोय, सायलेंट कर ना पण आवाज.
वैताग आला पावसाचा, आम्हाला पण लय वैताग आलाय. येळकोट येळकोट जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय, जय जय महाराष्ट्र दादा.
सायलेंट करून मग थोडंच करायचं, नाही तर आपण तिकडे वर वाळू जाऊ.
बोला पटपट, लाईक करा, कमेंट्स करा.
जाय नाही.
इकडं पण लय पाऊस आहे फार. एवढा काल पाऊस का परवडेन आली एक झाली होती सांगत. कोणाचा तरी क्लिप पडलाय गौरी.
राहू दे माझं.
केलं ना चॅनल म्हणून, केला का चॅनल म्हणून? नाही नाही, वेळच कुठं भेटलाय, पाऊस चाललाय, कांदे. आम्ही लोक पाऊस कधी येईल याची वाट पाहतोय तुमच्याकडे पळून. तुमचं शेतीची सर्व वाट लावत असेल ना. <coughs> सगळ्या आर्मी पावसात आहे आमच्या. दोन आर्मी, दोन्ही पण आर्मी पाण्यातच. लई वैताग आला, लई थंडी आहे आमच्याकडे.
थोडे थोडे असं घेतात उभे राहून. पाहतात. कसं करायचं? गाडी जायचं. लवकर थोडे बाई, ते थोडे थोडे म्हणून आई
ते काय असतं म्हणजे?
आता त्यांना बंद झालं.
कोणतं काय असतं? कोणतं काय असतं संतोष दादा? काय म्हणताय तुम्ही? मलाच नाही काय असतं ते म्हणजे?
किती झाले?
आर्नी, आर्नी म्हणताय कांद्याच्या, कांद्याच्या आर्नी. आरचूताई लई पटकन गायब झाल्या, कुठं गेल्या काय माहिती, बोलल्या पण नाही.
टाकायचे आपण पैसे.
तुम्ही बोलतात ना दोन्ही हारणी. हा कांदे काढून अशा म्हणजे नाही का आपण म्हणतो, आता आपण कसं ठेवतो वस्तू एकत्र, तसं सगळे कांदे एकत्र असतात, त्याला आरणी म्हणतो आम्ही. कांद्याच्या आरणी, दोन आरणी तो वावरात. असं ओळीत कांदे ठेवायचे, त्याच्यावर कागद टाकायचा, दगडं ठेवायची.
काय तिकडे गेले पैसे? तिकडे पैसे काय सगळे इकडे गेले दोन तीन, तेवढंच एक माणूस गेला.
उभा कांदा कापला.
ए चके, उभा नाही कापायचा.
नाही का आपला उभा? हा.
दिसाय कमी का ग मम्मी? चके, जरा बारीक कांदा काप, बारीक आहे.
म्हणजे कांद्याचा ढीग बाहेरच आहे. अरे देवा. हा हा, वावरात वावरात वावरातच आहे.
फुले नीट नाही पुढे थोडी
हा कागद असतात त्याच्यावर, पण खालून सादाळा येतो ना.
जादूगार थांब ना, त्याची जास्त आपलेच माणसं
डबा कोणाचा आहे बाळा? त्याच्यावर फार कलर आहे.
सोनू दिदी
ते आता इकडं जाय ना. यो पेटी मिळाली काय तिथं?
मीठ टाकलंय का?
हा.
पेटी मिळाली. थांब, पेटी घ्यायला आता इकडं. नाही, गेट घे ना ते.
बरं, आता पुढच्या आयडीला लाईक करतो आणि पटापट दिवाबत्ती करायची आहे ना. बर बर बर, चालतं.
इकडं ते तिथे घे आणि पैसे घे.
कुठे आहात वहिनी साहेब? मामाच्या घरी,
त्यांनी आपला आहे का हा कोणता ठेव गोल गोल फिरायचं.
पप्पाच्या घरी. बकरच तिथं कोंडलेत पावसामुळं.
इकडे एक माणूस राहिला काय भरपूर
कुठं गेलते तुम्ही? आताच तुम्हाला कमेंट टाकली होती. छानच, लाईक डन.
फुगे जास्त पैसे नाही.
म्हटलं चला थोडा वेळ यावा इथं घरी.
तेच भुताड केलं
दोन डॉग पण आहे का अर्चुताई? मग काही पायल ही चकू.
म्हटलं म्हणत असतील काय झालं, कारण वहिनीला लाईव्ह पण नाही, काहीच नाही. मला सहज दोन डॉग आहे का ताई तुमच्याकडं पण? तिथं जिन्यापाशी दिसलेले मला. तुमच्याकडं तीन आहेत, बापरे. आणि राहतात कुठं रात्रीचं? अहो माझ्याकडं आणि तुमच्याकडं सारखे चार्ज होत आहे, माझ्याकडं पण तीन आहेत.
इकडे माणसांची रांग
मग माझ्या मामाच्या घरी चालेल.
इकडे कुठं याची किती सगळं आपलंच आहे. कोणतं हे
पाच होते. रात्रीचं कुठं राहते होत? बंगल्यापाशीच राहते का बाहेर? दुकानांमुळे लागत असतील ना बॉडीगार्ड? दुकानामुळं लागत आहे का अर्चना दुकानांमुळं? ओ भाकरी बिकरी बऱ्याच करावं लागत असतील तुम्हाला पण आमच्यासारख्या.
हो, काय कांदा कापलाय का? मी कर तुला मम्मी जीव अगरबत्ती करायला लागली. मी नाही. पण कांदा कांदा आहे. कापला नसतं तू परवडला असती.
कमेंट का थांबल्या अर्चुताई? एक कुत्री होती, तिला पाच पिल्ले झाली होती, दोन मेली, आता तीन राहिले. हो का? बाहेरची कुत्री होती पण तिने कंपाऊंडमध्ये पिले दिली होती, तेव्हापासून आमच्याकडे होती ती. अरे बापरे, तेच म्हटलं कमेंट.